नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चिरंजीव सुनील व चि.सौ.का.सुजाता यांचा विवाह सोहळा उत्साहात संपन्न. श्री दगडू मल्लू खोत यांचे नातू भीमराव दगडू खोत यांचे सुपुत्र चिरंजीव सुनील, राहणार शिवनाकवाडी, श्री सिद्धाप्पा हजारे, राहणार बेनाडी यांची ज्येष्ठ कन्या चि.सौ.का.सुजाता यांचा विवाह धनगरी ओव्या व धार्मिक विधी होऊन शिवनाकवाडी येथे विवाह सोहळा संपन्न झाला. यावेळी खोत व हजारे यांचे नातेवाईक, शिवनाकवाडी येथील अनेक मान्यवर, किर्लोस्कर कंपनीचे मान्यवर पदाधिकारी, आंतरभारती विद्यालयाचे एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचचे मान्यवर, त्याचबरोबर मित्र परिवार यांनी चिरंजीव सुनील व चि.सौ.का.सुजाता यांना आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. सदरचा हा विवाह सोहळा पार पाडण्यास कृष्णा बरगाले, सुनील खोत सकने, आर एस पाटील, श्रीकांत खोत, बाळू कुडचे, तानाजी हजारे यांनी परिश्रम घेतले.